प्रसिद्ध पर्यावरणवादी कार्यकर्ते आणि रॅमन मॅगसेसे पुरस्कार विजेते सोनम वांगचुक यांना पोलिसांनी अटक केली आहे. ladakh ला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा आणि सहाव्या अनुसूचीमध्ये राज्य घालावं या मागणीसाठी त्यांनी उपोषण आणि आंदोलन सुरू केलं होतं. त्यांच्या समर्थनात तरुणांनी लेह बंदची हाक दिली होती, पण हे आंदोलन हिंसक झालं. आंदोलकांनी लेहमधलं भाजप कार्यालय जाळलं. त्यानंतर सुरक्षा रक्षक आणि आंदोलकांच्या संघर्षात चार जणांचा मृत्यू झाला. लेहमधील या हिंसाचारानंतर पोलिसांनी मोठी कारवाई केली आणि सोनम वांगचुक यांना ताब्यात घेतलं. ते अडीच वाजता एक प्रेस कॉन्फरन्स घेणार होते, पण त्याआधीच त्यांना अटक करण्यात आली आहे आणि आता त्यांना एका अज्ञात ठिकाणी नेण्यात आलंय. याचवेळी त्यांच्या S E C M O L संस्थेच्या एफ सी आर ए परवाना रद्द करण्यात आलाय. संस्थेला होणाऱ्या परदेशी फंडिंगमुळे ही कारवाई केल्याचं सांगण्यात येतंय. सोबतच त्यांच्या पाकिस्तान भेटीमुळे ते अजून अडचणीत येऊ शकतात. पण अटक होण्यापूर्वी ते म्हणाले होते की मी तुरुंगात असण्यापेक्षा बाहेर असलं तर सरकारसाठी चांगलं राहील. त्यामुळे आता आधीच पेटलेला ladakh वांगचुक यांच्या अटकेनंतर पुन्हा पेटण्याची शक्यता आहे.